The बहुजन आवाज.
काल मी ठरवलं होतं, तुम्ही काय आले नसते तर मी आहे सोडून दिलं असतं सगळं तुमचं, पण आता bachhukadu मरेपर्यंत आणि मेल्यावरही तुमच्या सोबत आहे. मरने के बाद भी शैतान बन के आऊंगा सालू तुम्हारी छाती पे. पहिले सगळ्या नारा देऊ आपण, सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय शेतकरी शेतमजुरांचा, कारण इथं एका पक्षाचे नाही आहे, सगळ्या पक्षाचे आहे. माना लागन तुम्हाला. आज तुम्ही नेते थंडे केले सायाले, अब आएगी मजा. बहुत सताया सालों ने हमको, पंच्याहत्तर वर्ष घेऊन गेले साल, वावर विकले, बहिणीच्या लग्नाले बैल जोडायला जोड्या विकावं लागल्या, म्हैस विकावं लागली. एक माय माऊली भेटली, चार लाख रुपये खर्च लागला म्हणे. म्हटलं तू कसं काय दिला? सगळ्या बकऱ्याचं धन विकून टाकलं, सगळ्या बकऱ्या विकल्या. येताना दुःखाची वाट होती सगळी. ज्या ज्या शेतकऱ्याला विचारत होतो, तो बंजारा असू दे, पाटील असू दे, माळी असू दे, तेली असू दे, बौद्ध असू दे, मुसलमान असू दे, धनगर असू दे, एकही सांगत नव्हता बच्चू भाऊ मागचं काही शिल्लक राहिलं म्हणून. अरे वेदना सारखी आहे, कष्ट सारखे आहे, आणि तरी तुम्ही अलग अलग का आहे? मित्र, तुम्ही ज्या पावलाला चालत आले, बगैर पैशाने आले, bachhukadu एकशे चाळीस किलोमीटरहून जरी आला असाल, कमसे कम मी टीव्हीवर दिसला असाल, पण टीव्हीवर न दिसणार का आपण आलात, मानाचा मुजरा आहे तुम्हाला. तानाजी नंतर कोण शहीद झालं पता नाही, तानाजी नंतर कोण सैन्यात होतं माहित नाही. तशातले तुम्ही लोक आहे, तशातले लोक आहे. ना नाव येणार ना गाव येणार, आणि तरी सुद्धा त्या लोक चळवळीला तुम्ही इथे उपस्थित झालात. खर तर मानव तेवढे उपकार कमी आहे तुमचे. मला पत्रकारांना विचारलं, तुमच्या पायात फोफे आले, जखमा आल्या, म्हणजे त्या जखमान आणि त्या फोडाले कोण विचारतंय? अरे रोज दहा आत्महत्या होते आमच्या शेतकऱ्याची. आमचा शेतकरी आमच्या पत्नीला पोराला सोडून जात, थोडस मन दुखत नसेल का रे त्याचं? थोडस दुखत दुखत नसेल?
रोज दोन ना तीन आत्महत्या आहेत. मी खारोडे नावाची आत्महत्या पहिल्यांदा पाहिली आणि वाचली. बीकॉम झालेला शेतकरी होता आमचा. पंधरा एकरात तूर फेकली होती तेलाऱ्याचा. त्याला आपला पोरग एमबीबीएस ला टाकलं, पोरगी बीएससी ला शिकवायला लागली. त्याला माहित होतं याच्यात काही पडलं नाही. गड्या तू काही कर, रात्रीचा दिवस कर, दिवसाची रात्र कर, पण आता तू शेतीत जगू नको. मी बर्बाद झालो, तू बर्बाद होऊ नको. एवढं स्वप्न पाहून मोठं डॉक्टर होय म्हणून पंधरा एकरात तूर टाकली. कारण मागच्या वेळेस सहा हजार रुपयाचा भाव होता. तूर हाती आली, तीन हजाराचे भाव झाले. नवरा बायकोनं विचार केला का आता पेरणीच्या वेळेस तूर महाग होतं म्हणून, आणि गड्यानं पेरणीच्या वेळेस ट्रॅक्टर एपीएमसीत नेला, तुरीचे भाव दोन हजार रुपये झाले. सगळं संपलं होतं. बीएससी बीकॉम झालेला आणि सरपंच असणारा त्यानं खर खर लिहून ठेवला खर्रा, कारण त्यावेळेस तुरीची डाळ आयात झाली होती. थोडं थांब रे. आणि त्या आयात केल्यामुळं तुरीचे भाव पडले होते. सरकार कोणाचं असू दे, कुठल्याही पक्षाचं असू दे, जीव मात्र शेतकऱ्याचाच घेतलाय, मजुराचाच घेतलाय, कष्ट करणाऱ्याचाच घेतलाय. त्याला तुमचा जीव घेणं सोपं वाटतं हो. तो कलेक्टरला हात लावत नाही कॉलला त्याच्या, कारण त्याची ताकद मोठी आहे एकटा असला तरी. आणि आम्ही बहुसंख्य असून सुद्धा आम्हाला मात्र पाय घासून मरावं लागतं. खारोडीनं चिठ्ठी लिहिली आणि त्याच्या गावातल्या ग्रामपंचायतच्या झाडावर फासार देऊन दिला. साहेबराव करडे पाटलाचं तेच झालं. काल श्रीकृष्ण नावाच्या माणसानं आत्महत्या केली. मी जेव्हा अन्नत्याग बसलो होतो तेव्हा श्रीराम नावाच्या माणसानं आत्महत्या केली. अरे भाजपच्या राज्यात श्रीरामाला राम रामाला आत्महत्या करावं लागतं, श्रीकृष्णाला आत्महत्या करावं लागतं. काल परवा गजाननला आत्महत्या करावं लागले. सालो धर्म आम्ही पाहतोय मंदिर बांधून जेवढं पुण्य कमावलं नाही ना तेवढं पाप कमावलंय तुम्ही, तेवढं पाप कमावलं. आणि मग हे पाप आम्ही पाहतोय, हे पाप असंच वाढत जाणार आहे, कारण तुम्ही एकत्र नाही म्हणून. आज बरं वाटलं, हे पायातले फोडा आम्हाला पाहतोय, हे दुखत नव्हते, विसरून गेलो होतो आम्ही दुखणं. मला एक गावचे मला तूप टाकळीचे लोक भेटले, ते म्हणे आम्ही कधीच एकत्र आम्ही आलो म्हणे भाऊ, पहिल्यांदा म्हणे राष्ट्रवादीवाला इथं बसलाय, भाजपवाला इथं बसलाय, सेनेवाला इथं बसलाय, सगळ्या पक्षाचे लोक बसले आणि सगळ्या जातीतले लोक, बंडी बंजाराची आणि लाऊडस्पीकर अधिक कोणाचा, तिसरं जेवण तिकडे धनगर बांधवाचं, असं सगळ्या जाती मिळून आमच्या यात्रेचं स्वागत करत होते. म्हटलं जितलो गड्या, जीत गए हम, जितलो आम्ही. तुम्ही असेच एकत्र राहिले पाहिजे भाऊ, काही अपेक्षा नाही आम्हाला. जाती जातीच्या नावानं भांडू नका, कारण हे वातावरण जेवढं चांगलं होईल तुमचं शेतकऱ्याचं म्हणून तुम्हाला भांडणं लावणारी लोक इथं पैदा होणार आहेत. चांगलं पिण्याचं पाणी तुमच्या नशिबी येऊ देणार नाही. मला तेच भीती आहे का आज आम्ही खांद्याला खांदा लावून शेतकरी म्हणून लढतोय. लोक कार्यकर्ते म्हणत होते का सरकारले जागा करू, म्हटलं सरकारले जागा करायला bachhukadu केली पाहिजे. माझा शेतकरी जागा झाला ना तर गावातला एक जरी गोम्या उठला तर साला सरकार जाग्यावर आल्याशिवाय राहणार नाही, त्याच्या बापाला जाग्यावर यायला लागेल. पण तुमच्यातला आयब मोठा वांदा आहे. जाती धर्माच्या नावानं लय खेळवलं आम्हाला, लय खेळवलं, सगळी ताकदच आमची त्याच्यात मिळून टाकली. मी जे वीस वर्षाचा अभ्यास करतो ना भाऊ, त्याचं मूळ सत्यपाल महाराज नेहमी ते सांगतोय. आमचे ख्वाजा नवाबजी आलेले आहे, आडे आहे, सगळे बिपिन असून आमचं बल्लू जोंधळ सगळे आम्ही बसलोय. म्हटलं हे लोक येईन का नाही मला माहित नाही यार, कारण मी जातीच्या नावानं आलो असतो ना किंवा धर्माचा झेंडा घेऊन आलो असतो तर इकून धर्मवीर होऊनच गेलो असतो. पण आज तुम्ही मन जिंकलं भाऊ, खरंच मायच्या शक्तीनं सांगतोय, माझी माय सुद्धा वरती आनंदित झाली असेल. ते मला तीनशे काय होते बच्चू, एखादा हजार गुन्हे दाखल झाले पाहिजे, तयार आहे bachhukadu गुन्हे दाखल झाले. माझ्या शेतकऱ्याचं मरण थांबलं पाहिजे, त्याची आत्महत्या थांबली पाहिजे, एवढंच कारण आहे. हे पायपीट त्याच्यासाठी आहे. तुम्ही घरी गेल्यावर विसरू नका. घरी गेल्यावर जर विसरले आणि एखादं हे सगळं यांच्या I T sale आहे, काही टाकून देतो. बयाच माझं नाव घेऊ कुणाचं काही सांगून एखाद्या जातीपातीचं भांडण लावून देईन आणि सगळी जमा झालेली ताकद एका क्षणात. भिवंडीचे दंगल पाच रुपयात झाली होती भाऊ, आणि पन्नास कोटीचं नुकसान झालं होतं. शंभर दीडशे लोक मारल्या गेले होते. ऑटोवाला म्हणे पंधरा रुपये आणि बसणारा म्हणे दहा रुपये.
कापूर काय पेटन, पेट्रोल पेटत नाही, एवढ्या जाती धर्मासाठी पेटते लोक. प्रश्न का राग नाही? आता कर्जमाफीच्या अगोदर जर आमचा मॅनेजर जर आला वसूल करायला, तुम्ही झालं तर तुम्ही झोळा, नाही झालं तर मला सांगा, साल्याला टांगणीने देईन तर मग सांगतो. तुझ्या बापाचं राज्य झालं, जेथपर्यंत कर्जमाफी नाही तोपर्यंत वसुली नाही. आणि वसुली जर करायला आलं तर आपसे जमता हूं तो बहुत ही ठीक, अगर नहीं होता है तो एक कॉल करो, bachhukadu कहीं से भी दौड़ के आएगा, ठोक डालेगा साले को. आम्ही ठरवलंच आहे, साडेतीनशे गुन्हे दाखल आहे, तसं जेलातच राहावं लागणार आहे. मग अधिक चार पाच झाले तर काय मरतं का? काय फिकर नाही आम्हाला. म्हणून आम्ही फडणवीस साहेबाला सांगतोय, हलक्यात नका घेऊ शेतकऱ्याला, हलक्यात घ्या ना तर आता तर आमची फक्त नांगरटी सुरू आहे, नाही आमची वखरण सुरू आहे, नांगरटी लागन ना तीन इंच जात जमिनीच्या अंदर. मग टाकत बस बियाणं काय टाकतं तुझं तर. माफ आम्ही सांगतोय, माफी गिफी नाही. एक पत्रकार विचार म्हणे किती डाव माफी मागताय, म्हटलं जेवढे डाव लुटन तेवढे डाव माफी मागा, त्याच्या बापाले द्यावं लागल. लुटलं का आम्हाला? साडेतीन हजारानं सोयाबीन विकावं लागलं, साडेतीन हजारानं. तुमचा कापूस गेलास, तूर गेली. या जिल्ह्यातला ऊस काय भाव भेटतो रे तुम्हाला? ऊसवाला इथे एकवीसशे, नांदेडला बावीसशे, आणि आमचे रोहित पाटलाच्या इकडे गेले तर तेहतीसशे, बरोबर ना? जिल्हा बदलला तर काय गोड कडू होते का ऊस? काय जमाना आला. पीक सारखं, जमीन सारखी, शेतकरी सारखा, जिल्हा बदलला का भाव बदलले, सगळ्या एकूण मारणं सुरू आहे. दोनशे सहासष्ट रुपयाचं पोत मला पावत्या जमा करून द्या असेल तुमच्याकडे तर. मी एकोणतीसला येऊन आलो वसंतराव नाईकांच्या समाधीस्थळी, नागपंचमी आहे त्या दिवशी. आणि तो काही बिनविषारी साप नाही, विषारी साप घेऊन आले, चावला तर उतरणारच नाही. आणि दोनशे सहासष्ट रुपयाचं युरियाचं पोतून युरियावर मोदीजीचा फोटो आहे, तरी साला दुकानदार साडेतीनशे रुपये घेते. आता काय पाकिस्तानवाल्याचा फोटो लावायचा तिथे?
साडेतीनशे घेत आहे. दोनशे सहासष्ट रुपयाचं पोत साडेतीनशे घेत असाल. दुकानदार किती आहे रे गावात? तालुक्यात चार पाचच आहे. आणि शेतकरी किती आहे? तुम्हाला घबरावत काऊन नाही तो? जादू टाकून दिली ना जाती धर्माच्या नावानं, तू भांडत बस. तुम्ही कोणाले मत मारा, कोणाय कोणत्याही पार्टीत जा, पुरे टोले घ्या, काही म्हणणं नाही आहे. पण शेतकरी जेव्हा टोले घ्यायला निघल तेव्हा घरी बसायचं नाही. मान्य आहे ना सगळेले? पक्का आहे का थांबून ठेवायची लढाई? कुठे आंदोलन असलं मी सांगतोय, हे एवढ्या ह्याच्यात तर मी सांगतोय केंद्र सरकारला हलवून टाकू आपण. हे काय चीज आहे इकडला? एवढ्या ह्याच्यात आपण केंद्र सरकारला हलवून टाकू. भाऊ, त्या पंजाबच्या शेतकऱ्याने तेरा महिने आंदोलन चालू ठेवलं. तेरा महिने सातशे लोक मरण पावले. सातशे लोक असे बसता बसता मरत होते आमने सामने, पण गडी नाही उठत होते. म्हटलं ऊन लागली तर तुम्ही पडणार, पण तुम्ही थोडस पंजाबवाल्यापासून शिकलं काहीतरी, बरं वाटून राहिलंय. चौफेर तुम्ही बिलकुल एकही माणूस हलला नाही हो. एकदा तुम्ही तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. बढिया, बहुत बढिया. सगळं आयुष्य आम्ही पाहतोय. हा हा विधानसभेत जाऊच आपण, पण दोन तारखेच्या मोर्चामध्ये मला वाटते ट्रॅक्टरच रामबाण उपाय आहे. बरोबर आहे ना? प्रत्येक जिल्ह्यातून जर शंभर दोनशे दोनशे तीनशे निघाले ना, जाम महाराष्ट्र. आता सवलत आहे दोन ऑक्टोबरला, दोन तारखे दोन ऑक्टोबरला ट्रॅक्टर घ्यायची तयारी आहे सगळ्याचे. आतापासून कामाला लागा, गावात समिती तयार करा. मला नाव नका टाकू, आपल्या पक्षाचं नाव नका टाकू, ते काय संघर्ष समिती काय नाव टाकायचं तुमच्या पद्धतीनं टाका. सगळे आपले सगळ्या जाती पाती धर्मातले लोक एकत्र करा. कारण आम्ही आतापर्यंत काऊन लुटलं माहित आहे? बंजारा अल्लग पयाला, पाटील अल्लग पयाला, धनगर अल्लग घेतला, सगळं इकडे आरक्षणाचं सगळं भूत फुक्यात घालून घेतलं, फाना फान टाटा कूट करून टाकलं.
माझं काय म्हणणं आहे, आरक्षण प्रत्येकाला भेटलंच पाहिजे, हे त्यांचा प्रश्न आहे. पण से आमच्या सोयाबीनले बारा हजार रुपये भाव भेटले तर एकच घर सुखी होते का रे? पुरं गाव साल. शेतीच्या प्रश्नातच सगळं अटकलाय का? शेतकरी जर भाव भेटला ना भाऊ, आपण कर्जमाफीची लढाई आहे ना, ही तात्पुरती आहे, ये अपनी बात नहीं है, ये तो लुटा है करके ये. आणि ते बोंबलले म्हणून सातबारा कोरा कोरा कोरा. आता फडणवीस साहेबाला आपण बोलायला लावलं का नाही बोलायला लावलं? पहिले बोलतच नव्हते. सात दिवस अन्नत्याग आंदोलन केलं आणि सात दिवसानंतर सांगितलं आता आम्ही समिती तयार करतोय. आता उद्या परवा आम्हाला मॅसेज आला म्हणे आता या आठवड्यात कुठल्याही परिस्थितीत उच्चस्तरीय समिती तयार करतो. म्हटलं करा, पण जिल्हा परिषदच्या अगोदर कर्जा, निवडणुकीच्या अगोदर कर्जा, मग कोणती मशीन आली तर तुम्हाला मत भेटणार नाही म्हणजे नाही. बरोबर आहे ना? मारणार का तुम्ही मत? हे सगळं गणित तिथंच अटकलं आहे. ते तुकडोजी महाराज म्हणे ना, सोन्या चांदीचा देव तेले चोराचं भेव आणि लाकडाचा देव तेले अग्नीचं भेव. जरी देव असला लाकडाचा तर आग लागली तर गेलं ना कामातून. आणि राजकारणी देव तेले मताचं भेव. एक मत सब बदल कर सकता है. मताचं शस्त्र लय कामाचं आहे भाऊ. आणि त्या मताचं शस्त्र या जर जिल्हा परिषद पंचायत समितीने जर तुम्ही वापरलं तर आखरी प्रत्येकाला आमदार व्हायचा आहे ना बे बाबा, जिल्हा परिषद सदस्य व्हायचा आहे. पण एक आम्हाला भेटला कारंजाले, तो म्हणे बच्चू भाऊ ते तुमचं चांगलं आहे म्हणे, बरोबर आहे म्हणे, पण माझी मावशी उभी राहणार म्हणे बीजेपी कडून, तर मग मी कसं नाही मारू म्हणे. म्हटलं मर मग एक बोले. हा मोठा वांदा आहे तुमचा. म्हणजे मग मावशी असन तर मी तिथं मारत, मामा असन तर नातं गोतं कसलं नातं गोत आहे? आम्ही एकदा अशी खुंदट घातली पाहिजे. आम्ही राजकारणात तुम्ही कुठे गेलो चालेल, पण आम्ही आमच्या नेत्याला सांगता आलं पाहिजे. भाऊ यावर लय लुटलं, सत्ता आपली असली तरी अडीच तीन हजारांना सोयाबीन द्यावं लागलं. बोलता आलं पाहिजे का नाही बोलता आलं? अरे बोलायला तयार आहे का नाही बोलायला तयार आहे? आणि मग हे बोलणं फार महत्वाचं आहे. आणि मग इथून हे आंदोलन संपत नाही. मग पायावर सूज तर झालीच झाली आणि हातही सुजला. मी डॉक्टरला विचारलं हे काऊन सुजला, तर ते म्हणे सांगूनच नाही राहिले. ते काऊन सुजला ते लय गठून नाही राहिले. म्हटलं आता खेड्यापाड्यातून आलो राजा, तुला काय समजणार, तुला शहरातलं माहित सगळं, तिथले सगळे कीटकं माडकं कसे अंगावर येते, शहरातलं काय माहित त्याला. म्हणजे मला पाय सुजलेपर्यंत ठीक आहे, पण हात कोण सुजला मला गणित लागलं नाही. पण बीपी बरोबर आहे मला, पण हे काऊन सुजलं? म्हणलं एखादं चिलूट पाठवलं तर नाही सांगा कोणाच्या माया कुठं झोपलं असेल तर. असं हे जाऊ द्या, पण हे आंदोलन आपल्याला तेवट ठेवावं लागत. लढाई कर्जमाफीपुरती मर्यादित नाही, हमी भावाची आहे, भावाची. आणि भावाची लढाई लढावं लागेल भाऊ. पंजाबच्या शेतकऱ्याला आपण बोलावून घेऊ, कारण पंजाब जेव्हा पेटत होता तेव्हा महाराष्ट्र शांत होता. आपण सगळ्या नेत्यांना बोलावू, जे शेतकरी आज संघटनेचे असन, अधिक सगळे असन, मी त्यांना सगळ्यांना पत्र पाठवणार आहोत का तुम्ही सगळे एकत्र व्हा. bachhukadu एक कार्यकर्ता म्हणून तुमच्या सोबत राहील. नेतृत्व कोणाही करा, आम्हाला परवा नाही आहे, आम्हाला काही परवा नाही त्याचा. आयुष्यात पद आणि मान सन्मान हेच काही सगळं नसतं. अरे आमच्या आत्महत्या थांबल्या तरी लई मोठी गोष्ट झाली आमच्यासाठी, आणि तेच खऱ्या अर्थानं आपल्याला समोर करायचं आहे. ही लढाई कर्जमाफीची आणि पुढची लढाई हमी भावाची. तुमची सगळ्यांची तयारी असली पाहिजे. आणि आम्ही एक उपाय दिला, रोहित पाटील सुद्धा, तुम्ही सुद्धा हे सभागृहात मांडा, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एमआरजीएस जुळवा. आता पेरणी ते कापणीपर्यंत जे मजुरी लागतं ना, ती मजुरी जर एमआरजीएस न कव्हर केली तर आमचा सगळ्यात जास्त खर्च आहे मजुरीवर, म्हणजे साठ टक्के खर्च आमचा मजुरीवर जातो का नाही जात? गावातला मजुरी सुखी होणार आणि शेतकऱ्याचा खर्च वाचणार. आणि साठ टक्के जर खर्च वाचला, उद्या गारपीट जरी आली तर नुकसान चाळीस टक्क्याचं होणार आहे. म्हणजे नुकसान भरपाईचं जास्त टेन्शन आमच्यावर राहणार नाही. आणि भाव कमी जरी झाले तरी आम्ही नफ्यात आल्याशिवाय राहणार नाही. दोन गोष्टी सरकारने करावं लागेल. आपली लढाई गावात मजुराला घेऊन चालायचा भाऊ. गावात दोनच समाज आहे, एक शेतकरी समाज आणि एक भूमिहीन जो शेतमजूर आहे, त्या दोघांना घेऊन चालावं लागल. त्याच्यासाठी सुद्धा वित्त मंडळ आपण मागितलं. आमचे मेंढपाळ असेल, आमचे मच्छीमार असेल, ग्रामपंचायत कर्मचारी असेल, मी सांगतोय जास्त वेळ लागणार नाही. दोन ऑक्टोबरच्या आतच हे जर असं राहिलं ना, मी तुम्हाला सांगतोय दोन ऑक्टोबरच्या सातबारा कोरा झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही गावागावात अधिक तुम्हाला आयडिया देतो मी. आम्ही त्या पद्धतीने तुम्ही जर पालन केलं तर मी सांगतोय कुठल्याही परिस्थितीत एकशे ब्याऐंशी शासन निर्णय आपण दिव्यांगासाठी काढले. मी जेव्हा पहिल्यांदा आमदार झालो होतो आबा असे पहिले माणसं होते, उपमुख्यमंत्री होते आणि मी टाकीवर चढलो होतो कर्जमाफीसाठी, केंद्राची कर्जमाफी झाली होती आणि आबा पहिले उपमुख्यमंत्री असे होते का साडेतीनशे पायऱ्या चढत चढत टाकीवर आबा आले होते. काय योग आहे बघा, तोही कर्जमाफीचं आंदोलन आणि आज आबा नाही आहे, त्यांचे पुत्र सुद्धा इथं हजर आहे. म्हणजे पहिल्या आंदोलनात आबा उपमुख्यमंत्री म्हणून आले आणि दुसऱ्या आंदोलनात रोहितजी आपण आमदार म्हणून आले. हे जे नातं आहे ना ते फार महत्वाचं आहे आणि हे नातं जपता आलं पाहिजे. हे योगायोग आहे भाऊ. आणि म्हणून आपल्या सर्वांना चोवीस तारीख चक्का जाम करायचा आहे. चोवीस तारीख तयार आहे पूर्ण महाराष्ट्रात. आम्ही बाकीच्यांना बोलावणारच आहोत. चोवीस तारखेला लोकमान्य टिळकाची जयंती आहे. दोनच तास करायचा, ट्रायल घ्यायची पहिले, दोनच तास. कसं करायचं मी तुम्हाला आयडिया देतो, बरोबर फोन करतो. फक्त दोन दिवस अगोदर घरी राहायचं नाही, पोलीसवाले पकडून घेऊन जाईल. तुम्ही दोन दिवस बाहेर राहायचं आणि अवघ्या महाराष्ट्रात चोवीस तारखेला नऊ ते दहा अकरा वाजेपर्यंत आपण सगळ्यांनी चक्काजाम केला पाहिजे. करणार आहे का नाही आहे? काही लोकांच्या हात वरती नाही आहे, थोडे हात वरती करा. सगळे तयार आहे? पक्का? जय जवान. जोऱ्यानं पाहिजे आवाज आला. मी तर जेवण करून आलो. तुमचं खिचडी भेटली नाही का? भेटली का नाही भेटली? जोऱ्यानं मग एकदा जय जवान. हा भाग आहे मजा. जय सेवालाल, जय शिवराय, जय भीमराय, जय ज्योती, जय अहिल्या. धन्यवाद. तुम्ही आल्या त्या मार्गाने व्यवस्थित, सगळे ट्रॅक्टरवाल्या व्यवस्थित जा. मित्रांनो, चोवीस तारीख जबरदस्त झाली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.